जायकवाडी धरण म्हणजेच Maharashtra तील सर्वात महत्त्वाच्या धरणांपैकी एक आणि आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण. याच धरणाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. जायकवाडी धरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये स्थित आहे. गोदावरी नदीवर हे धरण पसरलेले आहे. 1965 ते 1976 या कालावधीमध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. त्यावेळी हे धरण बांधण्याकरता 4700 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. 24 फेब्रुवारी 1976 रोजी तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते या धरणाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. म्हणजेच 2024मध्ये या धरणाला तब्बल 48 वर्ष पूर्ण झालेली आहे. जायकवाडी हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे, त्यामुळे नजीकच्या अनेक शहरांना आणि उद्योगांना याचा फायदा होतो. सिंचनासाठी बांधण्यात आलेलं हे धरण दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या शेतीविषयक गरजा पूर्ण करतो. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला पिण्यासाठी आणि उद्योगांसाठी पाणी पुरवठा करतो. आशिया खंडातील सर्वात मोठ्या असणाऱ्या या मातीच्या धरणाची उंची 41.30 मीटर इतकी आहे, तर लांबी 9997 मीटर इतकी आहे. याची एकूण साठवण क्षमता 2170 दशलक्ष घनमीटर असून याचे एकूण क्षेत्रफळ 350 स्क्वेअर किलोमीटर इतके आहे. तब्बल 102 TMC पाणीसाठ्याची क्षमता असणारे हे धरण एकदा पूर्ण भरले की 2 वर्षाच्या शेतीच्या पाण्याची व 4 वर्ष पिण्याच्या पाण्याची सोय होते. म्हणून या धरणाला मराठवाड्याचा छोटा समुद्रही समजले जाते. या धरणाला एकूण 27 दरवाजे आहेत. या धरणाला 2 मुख्य कालवेही आहेत. डावा कालवा 208 किलोमीटर तर उजवा कालवा 132 किलोमीटर इतका मोठा आहे. या धरणामुळे विविध जिल्ह्यातील एकूण 2,37,452 हेक्टर जमिनीचे सिंचन होते. Maharashtra तील 5 जिल्हे या धरणावर अवलंबून आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर आणि परभणी जिल्ह्यांचा समावेश होतो. उजव्या काठावर 12 मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प आहे, ज्यामुळे वीज निर्मितीला हातभार लागतो. परळी औष्णिक विद्युत केंद्रासाठी प्राथमिक जलस्रोत म्हणून या धरणातील पाण्याचा वापर केला जातो. या धरणातील 80% पाणी सिंचनासाठी, 5 ते 7% पाणी पिण्यासाठी व उर्वरित पाणी औद्योगिक कामांसाठी वापरलं जातं. हे धरण गोदावरी आणि प्रवरा नद्यांनी भरलेलं नाथ जलाशय निर्माण करतं, ज्याला नाथसागर म्हणूनही ओळखले जाते. हा जलाशय 55 किलोमीटर लांब व 27 किलोमीटर रुंद इतका आहे. या धरणाच्या सभोवतालच्या परिसरात विविध जलीय वनस्पती आणि हंगामी शेती आहे, जे सुमारे 37 वनस्पती प्रजातींच्या समृद्ध जैवविविधतेला आधार देतं. 10 ऑक्टोबर 1986 रोजी हे क्षेत्र पक्षी अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. जायकवाडी जलाशयामध्ये माशांच्या 50पेक्षाही अधिक जाती आढळतात.
पानपक्ष्यांना प्रिय असणारी दलदल, शेवाळ, पानवनस्पती, छोटे मासे, कीटक या खाद्यपदार्थांची आणि वैविध्यपूर्ण जलीय अधिवासाची विपुलता यामुळे नाथसागराकडे देशी आणि विदेशी पक्षी आकर्षित होतात. या परिसरात 200 स्थानिक आणि सुमारे 70 स्थलांतरित विविध पक्ष्यांच्या जाती आढळतात. या जलाशयावर रोहित, गरुड, रंगीत करकोचा, विविध प्रकारचे बदक हे स्थानिक पक्षी, याशिवाय काळा शेराटी, पांढरा शेराटी, ससाना, चातक, पावशा, घुबड, भारद्वाज, सातबाई, सूर्यपक्षी, खंड्या, सुतार, शिंपी, कोकिळ, मैना, घार, करकोचा असे अनेक पक्षी पाहायला मिळतात. ऑक्टोबर ते फेब्रुवारी या दरम्यान जायकवाडी जलाशयावर ऑस्ट्रिया, नेपाळ, रशिया, चीन, तिबेट आणि दक्षिण आफ्रिका अशा विविध भागातून पक्षी येतात. या धरणाच्या परिसरात संत ज्ञानेश्वर उद्यान देखील आहे. येथील वातावरण अतिशय प्रसन्न आहे. तर मित्रांनो, ही होती जायकवाडी धरण आणि जायकवाडी पक्षी अभयारण्याबद्दलची माहिती. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.